नमस्कार सगळ्यांना मी राजेश्वर भगवत पवार माझ्या बंधू साठी म्हणजे माझा त्याच्या पायाला मोठी जखम झाली होती शुगर तर प्रत्येक डॉक्टरने त्याचा पाय कट करायला सांगितला होत आम्ही नामको मध्ये गेलो आपल्या एसिडिटी ला गेलो प्रत्येक मनी त्याचा आता पाय कट करा कामा प्रश्न पडला होता की म्हणून पहिलेच तो आपण आणि त्याचा जर पाय कट केला तर पुढं काय म्हणजे चलायला काय होईल त्याचं म्हणजे हो हो ते पाय पूर्ण टेकत नाही त्याचा तर म्हणजे आम्ही हे झालो होतो नामको मध्ये गेलो नामको मध्ये ना जाधव सर तर ते बोलले आम्हाला की म्हणे ठीक आहे म्हणजे काय पाय कापायला तयार नाही त्याची पण मानसिक तयारी करून घेतली त्या तर ते म्हणे कापल्याच्या नंतर आता जी छोटी आहे ती मोठी होणार आणि ती जुळत का नाही जुळत हे आम्ही नाही सांगू शकत म्हणजे तर हे तुम्ही त्या सरांना विचारा म्हणे की जुळत का म्हणून जर नाही तुम्ही तर तुम्ही आयुष्यभर असं समजणार का आता तुम्ही वर्षे वर्षी ही जखम अशीच आहे म्हणे तुम्ही कट करताय त्याच्यावर पटपट्टी करताय पण आता ते म्हणजे कापायचंय म्हणलं काय करावं <सथा> ती तयारी करत असताना आम्हाला रिमॅन्डिक म्हणून भेटले डॉक्टर लिलावते हॉस्पिटलमध्ये तर त्यांच्याकडे गेलो आम्ही त्यांना दाखवलं त्यांचा पाय वाचवतो म्हणे ऑपरेशन म्हणे पण त्यांनी सांगितलं की मी दोनदा ऑपरेशन कसं ते म्हणजे पहिल्यांदा येणार आपण एक ट्रायल म्हणून ऑपरेशन करू आणि ट्रायल म्हणून ऑपरेशन केल्याच्या नंतर ते मी जे दाखवलं मला तुम्हाला जो फोटो दाखवला मी तर ते जर मास्क लटकलं म्हणजे त्याला तर ऑपरेशन शक्य शे झालं समजायचं आणि जर नाही लटकलं तर आपल्याला मग कट करावं लागेल म्हणलं चालेल म्हणलं मी माझी पूर्ण तयारी पण त्याच्यातून त्यांनी पूर्ण तयार केलं आणि जखम पण नीट झाली परंतु त्याच्या पायाला रक्त पुरवठा होत नव्हता पाहिजे तसा तर डॉक्टर मी सांगितलं ही जखम लवकर जुळणार नाही हे असंच राहील परत त्याच्या पायाला कापून कापून तीन चार वेळेस कापलं पण ते जखम काही जुळून जात नाही रक्त पुरवठा होत नाही आणि जे आपले पुरवाडे सर त्यांनी मला बघितलं होतं मी त्याला आणि माझं बोलणं पण झालं होतं तर म्हणलं जर आपण त्याला संजीवनीत दिली ते इम्युनिटी पॉवर वाढत आणि इम्युनिटी पॉवर वाढली त्याचा रक्त पुरवठा सुरू होईल हे माझ्या मनात शंका आली आणि मी सर विचारलं तर सर म्हणजे शंभर टक्के त्याला गुण येणार म्हण मला द्या म्हटलं त्याला साठी आणि त्याच्यासाठी त्यांच्याकडून घेतलं मी आणि एक महिन्यामध्ये तुम्हाला सांगतो मी डॉक्टरनी त्याच्या गोळ्या बंद करून टाकल्या आणि त्या आपण बंद करू आणि पन्नास ती त्याची शुगर कमी झाली जी म्हणजे अडीचशे तीनशेच्या जवळपास ती फक्त आता दोनशे अडोतीस एकदम म्हणजे कमी झाली त्याची एकशे अडोतीस आलेली आहे तर मला धन्यवाद आपले सर माझ्या भावाला म्हणजे औषध भेटलं आणि तुमच्या गुरुपचं पण खूप मी धन्यवाद